नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
शिवसेनेत शिंदे वतीने चंदणखेडा ग्रामपंचायतीस नवा सरपंच देण्याची मागणी, भद्रावती तहसीलदार यांना निवेदन. सुवर्ण भारतसाठी भद्रावतीवरून आमचे प्रतिनिधी राजेश येसेकर. तालुक्यातील मौजा चंदणखेडा येथील ग्रामपंचायत सरपंच नयन जांभुळे हे सतत दारूच्या नशेत असल्याने ग्रामपंचायतीचे कामकाज पूर्णपणे ठप्प झाले आहे. गेल्या वर्षभरापासून ते व्यसनमुक्ती केंद्रात असल्याने ग्रामपंचायत प्रशासन रामभरोसे आहे. परिणामी गावातील नागरिक व शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित राहत असून त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करून ग्रामपंचायतीस सक्षम नेतृत्व मिळावे, यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन भाऊ मत्ते यांच्या मार्गदर्शनात व भद्रावती उपतालुका प्रमुख सिंगलदीप पेंदाम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचे शिवसैनिक सूरज शहा यांनी भद्रावती तहसीलदार यांना निवेदन सादर केले. त्यांनी सरपंच नयन जांभुळे यांच्यावर तातडीने कार्यवाही करून नव्या सरपंचाची नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांमध्ये सरपंचांच्या निष्क्रियतेबद्दल तीव्र नाराजी असून गावाच्या विकासासाठी सक्षम नेतृत्वाची नितांत आवश्यकता असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले आहे. प्रशासनाने या मागणीची गंभीर दखल घेऊन तातडीने कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थ व शिवसेना कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे शिवसैनिक सूरज शहा, शिवसेना भद्रावती उपतालुका प्रमुख सिंगलदीप पेंदाम, शिवसैनिक सुमित हस्तक व संपूर्ण
शिवसैनिक आज आम्ही तहसील कार्यालय या जागा तहसील कार्यालय आलो आहोत. प्रकरण असं आहे का चंदनखेडा हे आदर्श गाव असून त्या गावाच्या सरपंच नयन जांभुडे हे नशेच्या आदी बनला आहे ना, कंटिन्युअसली तो नशामुक्ती केंद्राला राहतात. याच्यामुळे स्थानिक लोकांना बहुत परेशानी होऊन राहिली आहे, त्यांना अडचणी आहेत. जे सरपंचमुळे कोणताच काम होऊन नाही राहिलं आहे. जे स्थानिक कास्तकार लोक जे त्याच्याकडे प्रश्न घेऊन चालले त्यांना कोणताच प्रश्न सोडून भेटून नाही राहिला. असं आहे का चंदनखेडा हे ग्रामपंचायत आदर्श गाव असून त्याच गावाचा सरपंच दारूच्या नशात राहते. त्याच्यामुळे आम्ही आज तहसील कार्यालयाला येऊन आम्ही निवेदन दिलं आहे की या प्रकारचे जे सरपंच आहे याला तुरंत निलंबित करण्यात यावी, अन्यथा आम्ही शिवसैनिक तहसील कार्यालयाला आंदोलन करू. धन्यवाद.